आज नंतर कुणाचाही फोन आला तर माझा नाही तर रोहित दादाचा नंबर द्या. indapurच्या सुसंस्कृतीचा. पण आता काय मला indapur तालुक्यात झालंय कळेनासं झालंय, कारण अनेक वेळा मला कार्यकर्त्यांचे फोन येतात आणि कार्यकर्ते मला सांगतात, ताई इतके दिवस तुमच्याशी डायरेक्ट बोलतच नव्हतो, आता चान्स मिळायला लागला डायरेक्ट बोलायचा. म्हटलं काय बोलायचं रे बाबा? म्हटलं म्हटलं काय काम आहे? ते म्हणले काम नाही काय. म्हटलं मग फार प्रेशर येत आहे. म्हटलं कुणाचं प्रेशर येत आहे? मग तो काहीतरी सांगतो, ते काय मी सांगणार नाही तुम्हाला. पण मला ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने indapur तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, सहकार्याला अतिशय जबाबदारीने सांगायचंय की आज नंतर कुणाचाही फोन आला तर माझा नाही तर रोहित दादाचा नंबर द्या, तुम्ही भानगडीतच पडू नका. कारण का तुम्हाला सगळ्यांना ढाल बनवून आम्ही पुढची पाच नाही पन्नास वर्ष तुमची सेवा करू, हे मला सांगायचं. इलेक्शन येतात जातात, पण ही आपली संस्कृती नाही. कधीच असलं गलिच्छ राजकारण मी तरी ऐकलं नाही. मी पंधरा वर्षाच्या या भागाची लोकप्रतिनिधी, ना पोलीस स्टेशनला काय त्रास, ना पाण्याचा कसला त्रास.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.